हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि मी बसले होते जरासा लसूण संपलेला होता, तर हा जो लसूण आहे तो जुना आहे. तर जुना लसूण हातावर हातावरती चोळला तरी छान निघतो, परंतु ना मी आज काही खाली गेलेली नाही आणि खूप जास्त हवा सुटलेली आहे, कारण वातावरण खूप चेंज झालेलं आहे. माझं दुपारी जे व्हिडिओ मी आज सकाळी शूट वगैरे काहीच केलेला नाही, कारण मला खूप कामं होती. तर आज आहे सोमवार, तर सोमवारचं म्हणजे बऱ्यापैकी घराची साफसफाई असते, देवघर आवरते मी सोमवारी आणि गुरुवारी. तर त्यामुळे मला खूप लेट झालं कामाला आणि जास्त म्हणजे पिलू पिलूचं स्कूल चालू आहे, त्यामुळं टिफिन वगैरे सध्या काही म्हणजे पटकन होऊन जातो, कारण सकाळी खूप कामाची घाई असते, त्यावेळेस स्वयंपाक होऊन जातो, त्यामुळे शूट मी तेव्हा काहीच घेतलेलं नाही. आणि आज मला काम आवरायला देखील बराच लेट झालं होतं आणि दुपारी जरासा आराम केला, व्हिडिओ एडिटिंग वगैरे केली आणि आता मी घरातील भांडी लावून घेतले, झाडू वगैरे मारलाय आणि मी चहा घेऊन इथं लसूण निवडत बसलेली होती. तर आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. तर आजच्या स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे गवारीची शेंग माझ्यासाठी, आणि यांना काहीतरी वेगळं बनवावं लागेल, कारण हे गवार खात नाहीत आणि पिल्लूचं तर आणखी वेगळंच काहीतरी असेल तर बघूया. तर तुम्ही देखील हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, जे जे मी काही करणार आहे, कारण इव्हिनिंगचं टायमिंग आहे, दूध वगैरे गरम करून घेतलं आहे आणि किचनवरती बऱ्यापैकी भांडी पडलेत, कारण आमची जेवणं लेट झाली. त्यानंतर पिल्लूला मॅगी वगैरे खायची होती तर मॅगी बनवली, पुन्हा बरेच भांडी पडलेले आहेत, त्यामुळे मी आता पहिलं तर किचन ओटा आवरून घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागते. तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
तर या ठिकाणी चहा पाण्याची भांडी जे काही दुपारची वगैरे होते ते मी घासून अशी मी गॅलरीमध्ये भांड्याची जाळी ठेवते. आणि हे आहेत माझी छान छान अशी झाडं, तुम्ही पाहू शकता. परंतु माझ्याकडं मेन झाड नाही ते म्हणजे तुळस, कारण हे नेट बांधल्यामुळं तुळशीचं झाड काही माझं म्हणजे येईनाच आहे. दोन तीन वेळेस मी बिया देखील टाकल्या होत्या, तरी देखील तुळशीचं रोप काही माझं आलेलं नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्या लाल ओढणीच्या आतमध्ये मी लसूण स्टोअर करून ठेवलेला आहे. तर लसूण तुमच्याकडे जर जास्त असेल तर तुम्ही असं ठेवायचा, कारण चिमण्या वगैरे येतात आणि त्याचा कचरा पडतात म्हणून मी ओढणी बांधलेली आहे. तर जर हवेशीर असा आपण लसूण ठेवला तर खूप जास्त दिवस टिकतो, म्हणजे वर्षभर त्या लसणाला काहीच होत नाही. आणि कांदे देखील म्हणजे आमच्या घरचेच आहेत जास्तीचे, ते देखील मी अशा पद्धतीच्या ज्या जाळ्या आहेत ना छिद्राच्या, त्या जाळ्यांमध्ये भरून ठेवलेले आहे. वरचे जे कांदे आहेत ते वाळलेले होते त्यामुळं पाटीमध्ये ठेवलेत आणि खालचे ओले होते त्यामुळं ते जाळीमध्ये ठेवलेले आहेत. तर जर असे कांदे स्टोअर करून ठेवले आणि दहा पंधरा दिवसांनंतर आपण जर एकदा ते कांदे चेक केले, एखादा नासलेला वगैरे असेल तर जर काढून टाकला तर ते छान म्हणजे भरपूर दिवस म्हणजे संपेपर्यंत खराब होत नाहीत. झाला एखादा तरी आपण लगेच काढून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी कांदा लसूण स्टोअर करून ठेवते. आणि आता माझी स्वयंपाकाची तयारी सुरू होणार आहे. स्वयंपाकाला लागण्याआधी या ठिकाणी मी शेंगदाणे भाजून घेणार आहे, कारण शेंगदाण्याचा कूट सर्वच संपलाय आणि संडेच्या दिवशी जर नॉनव्हेज वगैरे आणलं तर मग हे बाकीचे एक्स्ट्राची जी कामं आहेत ती कुठलीच होत नाहीत. आपण किराणा भरल्यानंतर किराण्यामध्ये जे शेंगदाणे वगैरे आणतो ते शेंगदाणे आपण नेहमी थोडेसे वाळवून ठेवायचे आहेत, जेणेकरून त्याला म्हणजे जाळी वगैरे लागत नाही आणि खराब देखील होत नाही. मार्केटमधून म्हणजे कुठल्याही दुकानातून तुम्ही घेतले किंवा डीमार्टमधून जरी घेतले तरी ते थोडेसे ओलसर असतात, त्यामुळे व्यवस्थित एक त्याला ऊन द्यायचे आणि त्यानंतर स्टोअर करून ठेवायचे आहे. तर आता मी छान याला थोडे थोडे असे डॉट येईपर्यंत शेंगदाणे भाजून घेते.
तर या ठिकाणी ताटामध्ये आता मी थंड करण्यासाठी ठेवलेले आहेत. हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याचा मी शेंगदाण्याचा कूट बनवून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम मस्त भाजलेले आहेत. त्याच्यामध्ये जे काही करपलेले साल वगैरे असतील तर ते काढून टाकायचे आहेत आणि आपण एखादा खडा वगैरे काय आहे का ते लक्ष देऊन पाहायचं आहे. आणि त्यानंतर आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. त्यामध्ये मी थोडासा लसूण टाकणार आहे. म्हणजे मी नेहमीच टाकते, म्हणजे खराब वगैरे अजिबात काहीच होत नाही, एकदम छान ते त्या शेंगदाण्याच्या कुटापासून बनवलेल्या ज्या भाज्या आहेत त्या खूप छान लागतात, चवदार लागतात. तर आता मी जास्त बारीक देखील नाही आणि जास्त मोठं देखील नाही असं मी हे शेंगदाण्याचा कूट बनवून घेते. शेंगदाण्याचा कूट बनवताना आपण डायरेक्ट एक सलग मिक्सर न चालवता चालू बंद चालू बंद करायचं आहे. त्यामुळे काय होतं, शेंगदाण्यामधलं जे तेल आहे ते बाहेर येत नाही आणि छान असं आपलं कोरडं कोरडं शेंगदाण्याचं कूट तयार होतंय. तर आता हे मी एका डब्यामध्ये काढून ठेवते. तर हे डेट्सचे वगैरे डबे आहेत ते मी माझ्याकडे म्हणजे भाज्या साठवण्यासाठी देखील मी यांचा वापर करते. आहेत माझ्याकडे एक्स्ट्राचे डबे, परंतु हे देखील वापरते. जर कमी भाज्या असतील, मिरच्या वगैरे असतील, कढीपत्ता, कढीपत्त्यासाठी तर मी काचेची बरणी वापरते. ज्या कमी भाज्या आहेत आणि यामध्ये बसतील अशा भाज्यांना हे डबे मी वापरते आणि शेंगदाण्याच्या कुटासाठी हाच मी डब्बा वापरते, कारण फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी ह्याला जागा व्यवस्थित म्हणजे कमी लागते. स्वयंपाक करत असतानाच गॅस टाकी संपली, तर आता मी गॅस टाकी पहिली तिकडची घेते, म्हणजे गिझरला जी लावलेली आहे ती आता मला किचनमध्ये घ्यावी लागणार आहे. पहिले इथली मी गॅस टाकी काढून घेते. तर या इथं गॅसचा जो सेक्शन आहे तिथं ट्रॉली वगैरे काही बनवलेलं नाही. पुढं जे गॅस टाकी पाठीमागं ठेवल्यानंतर भरपूर जागा उरते, तर त्या तिथं म्हणजे मी पोळी डब्बा, मसाल्याचा डब्बा, एक्स्ट्राचं जे जास्तीचं मीठ असतं ते आणि तेलाची कॅन तर या ठिकाणी मी ठेवते. तर आता गॅस टाकी संपल्यानंतर मी तिथून थोडंसं झाडून लगेच पुसून घेत असते, कारण आपण एरवी तर काही गॅस टाकी काढत नाही, तिथली क्लिनिंग होत नाही, त्यामुळं गॅस टाकी प्रत्येक वेळेस प्रत्येक महिन्याला संपली की मी तिथली स्वच्छता लगेच करून घेते. जर आपल्या घरामध्ये किचन ट्रॉली वगैरे असतील तर आपल्याला ह्या काळजी म्हणजे ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या फॉलो कराव्या लागतील, नाहीतर झुरळ व्हायला काहीच वेळ लागणार नाही.
गॅस टाकी इकडची तिकडं लावूपर्यंत भाकरीचं इथं काम झालंय. पार ती म्हणजे अशी सुकल्यासारखी झालेली आहे, ती आता व्यवस्थित होणार नाही, परंतु आता बघूया. पचलेलीच नाही ना, पलटी केली की लगेच गॅस संपलेला आहे. तर आता व्यवस्थित भाजून घेते. एक कुकरमध्ये मी भात लावलेला होता, आणखी भाजी बनवायची. भाकर तशी छान झाली परंतु कडक झाली. आणि तर आता मी भाजी बनवायला लागले. कढईमध्ये तेल टाकलंय, थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हा जो लसूण मी ठेचून घेतलेला आहे. तर कढईमध्ये तेल टाकलंय आणि तेलामध्ये लसूण ठेचलेला टाकलेला आहे. तर लसूण थोडासा परतून घ्यायचा आहे. लसूण हलकासा परतून झालेला आहे, त्यामध्ये हळद टाकायची. आणि मी बनवणार आहे गिलक्याची रस्सा भाजी. तर गिलके या इथं मी कट करून घेतलेले आहे. तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत गिलके. चवीपुरतं मीठ टाकायचं त्यामध्ये लगेच. आपण आपल्या आवडीनुसार त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. तुम्ही काळा मसाला देखील टाकू शकता, परंतु मी टाकणार नाही. आणि थोडासा गरम मसाला नॉर्मल टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले. तेलामध्ये थोडेसे परतून द्यायचे आहेत आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि पाणी टाकायचं आहे.
आता ही कमी गॅसवरती आपण ही भाजी शिजवून घेऊया. भाकरीच्या तव्यामध्ये मी आता गवारीची शेंग लगेच बनवून घेते. त्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकायचे आहे, जास्तीचे देखील टाकायचे नाही. थोडीशी हळद आणि त्यामध्ये आपण ही गवार टाकून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आता तुम्ही म्हणाल ही प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट वापरतेच, परंतु सुक्या भाज्यांमध्ये तर मी कंपल्सरी शेंगदाण्याचा कूट वापरतेच, कमी प्रमाणामध्ये वापरते. परंतु जर शेंगदाण्याचा कूट अशा पद्धतीने बनवलेला असेल लसूण वगैरे टाकून तर खूप छान चव येते त्या भाज्यांना. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी आज फक्त मिठाची शेंग बनवणार आहे, लाल तिखट किंवा काहीच टाकणार नाही. व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यामध्ये आता फक्त आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. तव्यात तळलेल्या ह्या शेंगा खूप छान लागतात. तर आता मी गॅस कमी केलाय आणि ह्या दोन्हीही भाज्या झाल्यानंतरच दाखवते. दोन्ही भाज्यांवरती झाकण ठेवलंय. तर या ठिकाणी आपली गिलक्याची भाजी तुम्ही पाहू शकता छान तयार झालेली आहे आणि या इथं गवार देखील तयारच आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि त्यानंतर भेटते मी तुम्हाला. आमची जेवण वगैरे झाल्यानंतर मी लगेचच भांडी वगैरे घासून घेते. तर या इथं भांडी घासून झालेले आहेत आणि किचन ओटा पूर्णपणे क्लीन करून घेतलेला आहे. त्याचबरोबर सकाळची तयारी, तर इथं भेंडी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. उद्या सकाळी मी टिफिनला भेंडी बनवणार आहे. त्याचबरोबर या इथं आमच्या आहोंसाठी हळदीचं दूध आणि आम्हाला रात्रीची पाणी बॉटल लागते. तर असं मी सर्व रेडी केलेलं आहे आणि माझं काम झालेलं आहे. आता वाजलेत रात्रीचे साडेनऊ. तर सहा वाजलेपासून साडेनऊपर्यंत मी जे जे काही केलेलं आहे काम ते या व्हिडिओमध्ये पूर्ण शूट केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय सर्वांना आणि गुड नाईट.